नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण गाड्यावर बनवतो तशी कोबी मंचूरियन आणि त्याच्यासोबत अशी चटपटीत अशी चटणी कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी मी इथे एक असा मोठा जवळजवळ 1 किलो वजनाचा कोबीचा कांदा घेतलेला आहे आणि तो असा आपल्याला आता मधोमध कापून घ्यायचा. तर कोबीचा कांदा असा दोन प्रकारे कापून घ्यायचा, दोन भागामध्ये कापायचा. याची मी वरची सालं काढून धुवून घेतलेला आहे. तर आता आपण चिप्स करण्याची किसणी आहे बटाट्याची, त्याने आता असा कापून घ्यायचा, म्हणजे जास्त वेळ असा लागत नाही. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला असा बारीक बारीक लांब लांब असा कापून घ्यायचा. हे पहा, कोबीचा कांदा असा चिरून झालेला आहे. एकसारखा असा किसणीने एकसारखा किसून येतो म्हणून किसणीने किसला. किसणी जर नसेल तर तुम्ही सुरीनेही कापू शकता. तर मंचुरियनचं पीठ तयार करण्यासाठी लागणारा मसाला पाहूया. तर इथे मी 2 टोमॅटो असे पेस्ट करून घेतलेले आहेत आणि इथे 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे आणि हे चवीपुरतं मीठ आणि हा ऑरेंज रेड फूड कलर घेतलेला आहे आणि आलं लसूण पेस्ट, मंचूरियन मसाला 1 पॅकेट घेतलेला आहे. पाव किलो मैदा आपल्याला आवश्यकतेनुसार वापरायचा आणि इथे 100 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे. तर आता आपण कोबीमध्ये हे सगळे मसाले मिक्स करूया आणि हे मसाले मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची. तर हा मसाला कोबीला चांगला मिक्स झालेला आहे. तर आता मंचूरियन मसाला पण घालूया. मंचूरियन मसाला असा मिक्स करून घ्यायचा. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालूया. कॉर्नफ्लॉवर आपल्याला सगळी घालायची आणि मग आवश्यकतेनुसार मैदा वापरायचा. मैदा असं मोजून घ्यायचा नाही, जेवढं लागेल तेवढं आपल्याला घ्यायचा आणि आपण मंचूरियन किती करतो ह्याच्यावर तो ठरतो ना. हे पहा, मंचुरियनचं पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण चटणी करून घेऊया. हे पीठ आता 5 मिनिट बाजूला ठेवूया आणि चटणीची तयारी करूया. तर चटणीसाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी 1 टोमॅटो असा कापून घेतलेला आहे, 5 ते 6 लसूण कांड्या आणि चवीपुरतं मीठ आणि इथे 1 चमचा असा सोया सॉस घेतलेला आहे आणि ह्या लाल मिरच्या मी 2 तास आधी अशा भिजत घातलेल्या गरम पाण्यामध्ये. तर आता आपण हे मिक्सरला लावूया. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे वापरायची.
आणि सोया सॉसही आपण चटणीतच घालायचा. आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. चटणी मिक्सरला लावून झालेली आहे. हे पहा, पाणी न टाकता आपण वाटलेली आहे. टोमॅटो असल्यामुळे ती अशी चटपटीत अशी चटणी आपली मंचुरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. तेल तापलेलं आहे, तर आता आपण मंचूरियन सोडूया. थोडासा पाण्यात हात बुडवायचा आणि आपण भजी सोडतो तशी सोडून घ्यायची. आणि मंचूरियन तळताना तेल एकदम कडकडीत ठेवायचं, म्हणजे मंचूरियन तेल धरत नाही. मंचूरियन चांगली एका अंगानं तळलेली आहे, तर आता आपण पलटी करून घेऊया. आणि मोठ्या गॅसवर सारखी खालीवर आलटपलट करायची, म्हणजे सगळ्या अंगानं मंचूरियन अशी चांगली भाजते. मंचूरियन आता 5 ते 6 मिनिट अशी मोठ्या गॅसवर तळून घ्यायची. मंचूरियन तळण्यासाठी वेळ जरा जास्त लागतो. आणि आता आपण ती काढून घेऊया. अशा प्रकारे आता मी सगळी मंचूरियन तळून घेते. हे पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळे मंचूरियन भजी मी असे तळून घेतलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत होतात ही भजी. हे पहा, तेलही अजिबात शोषून घेत नाहीत. हे पहा, एकदम गाड्यावर असतात तशी सेम चवीला तशीच लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.